Hello and welcome back to all. मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण एका स्टोरीने म्हणजेच एका गोष्टीने करणार आहोत. ही गोष्ट एका लहान मुलाची आहे जो पुढे जाऊन एक जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ बनला. त्याच्या सकारात्मक विचारांनी संपूर्ण जग बदलून टाकले. सफलता प्राप्त करण्याचा सर्वसाधारण आणखीन एक मार्ग आहे, अजून एकदा प्रयत्न करणे आणि सतत प्रयत्न करणे. हा मंत्र त्याने साऱ्या जगाला सांगितला. महान वैज्ञानिक आपण बोलत आहोत अशा शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन यांच्याबद्दल. आज असं कोणी नाही जे त्यांना ओळखत नाही किंवा त्यांच्याबद्दल कुणाला माहीत नाही. त्यांनी खूप मोठमोठे आविष्कार त्यांच्या जीवनकाळात केले. एक हजार त्र्याण्णव आविष्कार करून त्यांनी रेकॉर्ड निर्माण केला. त्यांचा जन्म अकरा फेब्रुवारी अठराशे सत्तेचाळीसमध्ये अमेरिकेत झाला. त्यांच्या आईवडिलांचे सर्वात लहान ते मूल होते. थॉमस थोडे मोठे झाल्यानंतर त्यांना शाळेत घालण्यात आलं, पण थोड्याच दिवसात शाळेतून त्यांच्याविषयी खूप तक्रारी येऊ लागल्या. त्याचा मागचं कारण नक्की असं होतं की ते शिक्षकांना वारंवार खूप सारे प्रश्न विचारून भंडावून हैराण करून सोडायचे. त्यामुळे त्यांच्याविषयी उद्धट आणि खट्याळ अशी संकल्पना सर्वत्र तयार झाली होती. काही लोक तर त्यांना मंदबुद्धी बालक असेही संबोधन करायचे. पण थॉमस हे जिज्ञासू होते. त्यांना सगळ्या गोष्टी मागचे नक्की रहस्य काय आहे हे समजून घ्यायचा हट्टहास होता किंवा त्यांची ती तशी वृत्ती होती. एके दिवशी त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्यासोबत एक चिठ्ठी पाठवून दिली. त्यांच्या आईला आणून ती चिठ्ठी थॉमस यांनी दिली. आईने ती चिठ्ठी वाचली आणि चिठ्ठी वाचल्यानंतर तिचे डोळे भरून आले. हे पाहून थॉमस यांनी विचारलं की या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं आहे आई? आईने डोळे पुसून सांगितले, तुमचा मुलगा खूप हुशार आहे, तो कोणत्याही जीनियस व्यक्तीपेक्षा कमी नाही, पण आमची शाळा लो लेवलची आहे आणि शिक्षक पण एवढे ट्रेंड किंवा शिकलेले नाही, ज्यामुळे आम्ही थॉमसला शिकवू शकत नाही. तुम्ही त्याला स्वतः शिकवा घरी, त्याला पुन्हा शाळेत पाठवण्याची काही गरज नाही. हे थॉमसच्या आईने थॉमसला सांगितले. त्यावेळी त्यांचे वय अवघे नऊ वर्ष होते. त्यानंतर त्यांच्या आईने त्यांना विज्ञानाचे एक पुस्तक आणून दिले. फक्त दहा वर्षातच आपली पहिली प्रयोगशाळा त्यांनी घरात काढली. त्यानंतर हळूहळू त्यांनी अनेक आविष्कार उदयास आणले, जसे की इलेक्ट्रिक बल्ब, प्रिंटर आणि खूप काही.
एव्हाना थॉमस संपूर्ण जगात प्रसिद्ध झाले होते. त्याचबरोबर ते वृद्धही होत चालले होते. आईने केव्हा जगाचा निरोप घेतला होता. एके दिवशी असेच ते मोकळ्या वेळेस त्यांच्या ऑफिसमध्ये बसले होते. समोर त्यांच्या ऑफिसमध्ये एक कपाट होतं, जुनं कपाट होतं आणि त्या कपाटामध्ये त्यांना ती जुनी चिठ्ठी सापडली. ती चिठ्ठी त्यांनी उघडली. ही तीच चिठ्ठी होती जी शिक्षकांनी त्यांच्यासोबत घरी आईला देण्यासाठी दिली होती. ती चिठ्ठी त्यांनी उघडली आणि ती वाचली. ती वाचल्यानंतर त्यांना रडू आवरेना. ते खूप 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 रडले, कारण त्यात लिहिले होते, तुमचा मुलगा मेंटली वीक आहे, तर त्याला पुन्हा आता शाळेत कधीच पाठवू नका. त्या दिवशी ते खूप वेळ त्याच दुःखात होते आणि सतत रडत होते. त्यांनी आपल्या एका डायरीत त्यानंतर असे लिहिले की एका महान आईने एका मेंटली वीक मुलाला शतकातला सर्वात महान शास्त्रज्ञ बनवला. ही गोष्ट सांगण्यापाठीमागचा केवळ एकच उद्देश आहे, शब्दांची ताकद खूप अमर्याद आहे. तुम्हाला जे खरं वाटतं ते तुम्ही करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. थॉमस यांनी कधीच हार मानली नाही, सतत प्रयत्न करत राहिले आणि अप्रतिम असे यश मिळवले. त्यांच्या आईने जे त्यांना सांगितले की तू खूप हुशार आहेस आणि एक जीनियस व्यक्ती बनण्याची पात्रता तुझ्यात आहे, हेच वाक्य त्यांनी खरं मानलं. त्यांच्या सबकॉन्शियस माइंडला ही सत्यता पटली आणि त्यांनी त्या दिशेने सतत प्रयत्न केले. नकळत त्यांनी ऑटो सजेशन फॉलो केलं. आज आपण ऑटो सजेशन नावाची एक सुंदर कॉन्सेप्ट पाहणार आहोत, ज्याच्याबद्दल डॉक्टर जोसेफ मर्फी यांनी त्यांच्या book The Power of Your Subconscious माइंडमध्येही उल्लेख केलेला आहे. आपलं माइंड दोन लेवलवरती काम करतं, एक चेतन मन आणि एक चे अवचेतन मन. हे एव्हाना आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आपण आपल्या चेतन म्हणजेच कॉन्शियस माइंडने विचार करतो आणि काही विचारांची हॅबिट, सवय बनवल्यानंतर ते सबकॉन्शियस म्हणजेच अवचेतन मनामध्ये जातात. त्यालाच आपण डॉमिनंट विचार असेही म्हणतो. अवचेतन मन क्रिएटिव्ह आहे. जर तुम्ही चांगले विचार केले तर ते चांगल्याच गोष्टी तुमच्यासाठी घडवून आणणार आणि वाईट विचार केले तर वाईट. सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे असा आहे की तुमच्या सबकॉन्शियस माइंडने जर एखादी गोष्ट मान्य केली, त्याच्यावर विश्वास ठेवला तर तो त्यावर कायम काम करायला लागतो. तुमच्या मनाचं शास्त्र असं सांगतं की ज्या प्रकारचे विचार किंवा आयडिया आपल्या चेतन मनात असतात तशाच प्रकारचे रिस्पॉन्सेस, प्रतिसाद तुम्हाला तुमच्या अवचेतन मनाकडून मिळतात. म्हणूनच आपण ऑटो सजेशनचा वापर करणार आहोत. ऑटो सजेशन म्हणजे नक्की काय, तर सतत सूचना देणे. या सूचना देताना आपलं पाचही ज्ञानेंद्रियाचा वापर केला पाहिजे, त्यांना एंगेज करायचं. त्याने पॉवरफुल आणि जलद गतीने रिझल्ट्स मिळतात.
जसं आपण पाहिलं की थॉमस एडिसन यांच्या लाईफबद्दल की त्यांच्या आईने जे काही त्यांना सांगितलं ते त्यांनी सत्य मानलं, म्हणजेच त्यांच्या कॉन्शियस माइंडने ते ॲक्सेप्ट केलं आणि त्याला प्रतिसाद म्हणून त्यांच्या सबकॉन्शियस माइंडने तसे प्रयत्न केले, तशा घटना, इव्हेंट, माणसं त्यांच्यासमोर आणून ठेवली आणि त्यांना जे काही अचीव करायचं होतं की ते एक जीनियस व्यक्ती आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं. म्हणजे त्यांनी सतत स्वतःला ऑटो सजेशन दिलं. थॉमस एडिसन संपूर्ण आयुष्यभर प्रयत्न करत राहिले, ॲक्शन्स घेत राहिले, म्हणजेच त्यांनी त्यांच्यासमोर ज्या काही अपॉर्च्युनिटीज आल्या त्याच्यावरती इन्स्पायर्ड ॲक्शन घेतले आणि त्यांचे गोल अचीव केले. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला जे काही हवं आहे, अगदी काहीही, त्याची सूचना सतत तुमच्या चेतन मनाद्वारे अवचेतन मनाला द्या. सजेशनमध्ये अमर्याद शक्ती आहे. या टूलचा वापर करत असताना फीलिंग आणि इमोशन्स खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात, कारण आपण जाणतो फीलिंगशिवाय आपले मॅनिफेस्टेशन कंप्लीट होत नाही. फीलिंग is the secret असं नेव्हिल गोडार्ड सतत सांगत असतात. ऑटो सजेशनचा वापर करत असताना तुम्ही तुमचे नाव घेऊन सूचना स्वतःला दिल्या तर त्याचे रिझल्ट्स आणखीन छान येतील. सूचना देत असताना नकारात्मक वाक्यांचा वापर बिलकुल करायचा नाही. तुमच्या सूचना या स्पेसिफिकच असल्या पाहिजेत. तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही सूचनांमध्ये समाविष्ट करायचं आहे. या सूचना वर्तमान काळात किंवा चालू वर्तमान काळातच असल्या पाहिजेत. स्वतःसाठी ऑटो सजेशन देत असताना तुम्ही त्याला अजून इफेक्टिव्ह बनवू शकता. त्यासाठी तुम्ही आधी तुमची स्क्रिप्ट रेडी करा. त्या स्क्रिप्टमध्ये तुमचे गोल्स, डिझायर्स, तुमची स्वप्न समाविष्ट करा आणि ही स्क्रिप्ट आता तुमच्या आवाजामध्ये तुमच्या फोनमध्ये रेकॉर्ड करा. ही रेकॉर्डिंग करण्यासाठी तुम्ही मिरर टेक्निकचाही वापर करू शकता, ज्यामुळे तुम्हाला स्वतःला आरशामध्ये पाहता येईल. तुमचे हावभाव चेहऱ्यावरचे, त्याचबरोबर तुमची बॉडी लँग्वेज तुम्हाला दिसेल आणि नॅचरली तुमच्यामध्ये इमोशन्स येतील. ही स्क्रिप्ट इफेक्टिव्ह पद्धतीने बनवा आणि स्क्रिप्ट रेडी झाल्यानंतर रोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना तुम्ही तुमच्या आवाजातली ही स्क्रिप्ट ऐकायची आहे. ऑटो सजेशन द्यायचं आहे स्वतःला. हे वारंवार ऐकल्याने तुमचा डॉमिनंट विचार तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये इझिली जाईल आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही एफर्टलेसली मिळवू शकता. ऑटो सजेशनच्या माध्यमातून माझ्या खूप साऱ्या स्टुडंटच्या लाईफमध्ये सुंदर असे रिझल्ट्स मिळवलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्यामध्ये एव्हिडंट असे चेंजेस एक्सपिरियन्स केलेले आहेत. माझ्या प्रत्येक वर्कशॉपमध्ये ऑटो सजेशनचा एक वेगळा सेगमेंट आहे, ज्यामध्ये आम्ही स्क्रिप्ट रायटिंग करतो आणि रेकॉर्डिंगही करतो, कारण ऑटो सजेशन ही एक पॉवरफुल टूल आहे तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ट्रिक करण्यासाठी. सो नक्की ऑटो सजेशनचा वापर तुम्ही देखील करा आणि या ऑटो सजेशनमुळे तुम्हाला काही रिझल्ट्स मिळाले ते शेअर करायला अजिबात कंजूशी करू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला ज्यांना गरज वाटते त्यांच्याबरोबरही शेअर करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मला ऐकून घेतल्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभार मानते. लवकरच भेटूयात एका नवीन विषयासोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या, आनंदी राहा, खुश राहा. जे काही हवं आहे ते तुम्ही मिळवू शकता, कारण ती क्रिएशनची पॉवर फक्त तुमच्यामध्ये आहे.